मित्राचा खून करणाऱ्या आरोपीस जन्मठेपेची शिक्षा, पुसद जिल्हा व सत्र न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत जामबाजार येथील आरोपी शेख अकबर शेख गैवू यास त्याचा मित्र सुरेश माधवराव शेलाटे याने दारू पिण्यास पैसे न दिल्याचा क्षुल्लक कारणावरून खून केल्याप्रकरणी गुन्हा सिद्ध झाल्यामुळे भारतीय दंडविधानाचे कलम तीनशे दोन अनुसार जन्मठेप व दहा हजार रुपये दंडाची शिक्षा व दंड न भरल्यास सहा महिन्याचे कठोर कारावासाची शिक्षेचा महत्त्वपूर्ण निकाल पुसद येथील जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायाधीश क्रमांक एक श्रीमती एस जे रामगडिया मॅडम यांनी दिला. सदर प्रकरणामध्ये सरकारतर्फे सरकारी वकील महेश निर्मल यांनी काम पाहिले. यांनी चौदा तीन दोन हजार अठरा रोजी आरोपी शेख अकबर शेख गयवू राहणार जाम बाजार यांनी त्याचा मित्र मयत सुरेश माधवराव शेलाट यास जबरदस्तीने दारू पिण्यास पैसे मागत होता. आरोपी व मयत यास वाद करताना साक्षीदार यांनी पाहिले. वादबाबत विचारले असता सुरेशने वादाचे कारण सांगितले. दरम्यान दोघांना समजावून साक्षीदार निघून गेला. मात्र जाताना त्यांनी आरोपीजवळ बकरा कापण्याचा सुरा पाहिला होता. पंधरा तीन दोन हजार अठरा रोजी सकाळी जमशेदपूरकडे जाणाऱ्या पुलाखाली सुरेश याचा मृतदेह गळा कापलेल्या अवस्थेत मिळून आला होता. घटनेच्या दिवशी मयत सुरेश शेलाटे व आरोपी यास एकत्र घटनास्थळाकडे जाताना पाहिल्याचे काही साक्षीदारांनी सांगितले. तपासानंतर आरोपीविरुद्ध सबळ परिस्थितीजन्य पुरावा मिळून आल्याने दोषारोप पत्र दाखल करण्यात आले. आरोपीविरुद्ध पुरावे व प्रभावी युक्तिवाद सरकारतर्फे सरकारी वकील महेश निर्मल यांचेतर्फे सादर करण्यात आला. पैरवी अधिकारी म्हणून गजानन राठोड यांनी काम पाहिले.